मी जी चूक केलेली आहे किंवा करत आहे ते तुम्ही अजिबात करू नका. आज आपण या व्हिडिओमध्ये प्लास्टिक कॅरीबॅगचे फायदे तोटे पाहणार आहोत. दुधासाठी प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगचा पातळ सिंगल यूज प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळावा. यासाठी अनेक महत्त्वाची कारणे आहेत. त्याचा परिणाम हा पर्यावरण आणि आपल्या आरोग्यावरही होऊ शकतो. तर हे कोणते हानिकारक घटक आहेत किंवा कोणते हानिकारक परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात ते आपण या व्हिडिओमध्ये आता पाहूयात. एक नंबर, जेव्हा दूध किंवा कोणताही अन्नपदार्थ या पिशव्यामध्ये साठवला जातो, विशेषतः जर दूध गरम असेल किंवा जास्त वेळ पिशवीत राहिले तर ही रसायने दुधामध्ये मिसळतात. त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. दोन नंबर, ही रसायने शरीरात गेल्यावर हार्मोन्सच्या कार्यामध्ये काय होतं तर अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे एंडोक्राईन सिस्टमवर म्हणजेच अंतस्रावी प्रणालीवर परिणाम होतो. विशेष म्हणजे लहान मुलांच्या वाढीवरही परिणाम होतो. प्रजनन क्षमतेवर आणि इतर अनेक शारीरिक प्रक्रियावर याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कॅरीबॅगचा वापर जरूर टाळा, जेणेकरून तुमच्या आरोग्यावर कोणताही हानिकारक परिणाम होणार नाही. तीन नंबर, कर्करोगाचा धोका. काही अभ्यासानुसार विशिष्ट प्रकारच्या प्लास्टिकमधील रसायनांचा कर्करोगाशी संबंध असू शकतो. प्लास्टिक वापरामुळे आपल्याला कर्करोगही होऊ शकतो. तो टाळायचा असेल तर प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करा. चार नंबर, प्लास्टिकच्या पिशव्या व्यवस्थित स्वच्छ करणे कठीण असते. खास करून जर त्या पुन्हा वापरल्या जात असतील तर त्यात बॅक्टेरिया वाढू शकतात. दुधामुळे हे बॅक्टेरिया वाढण्या दुधामध्ये बॅक्टेरिया वाढण्याची शक्यता अधिक असते, ज्यामुळे पोटाचे विकार किंवा इतर आजारही आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे खास करून दुधासाठी तर प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरणे आजच बंद करा. त्यामुळे आपल्याला कोणताही आजार होणार नाही. Thank you.